नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
साहेब, झालेल्या घटनेत व्यापाऱ्यांचा दोष काय? व्यापारी महासंघाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला विचारला जाब. आधी आमच्या नुकसान भरपाई करा, व्यापाऱ्यांची एकमुखी मागणी. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी परभणी शहरातील बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान प्रतिकृतीचे विटंबना करण्याचा प्रकार घडला. झालेल्या प्रकारानंतर बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक देण्यात आली होती. पुकारण्यात आलेल्या या बंदला व्यापारी बांधवांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून सहकार्याची भूमिका घेतली होती. परंतु सकाळी अकरा नंतर जमावाच्या मोठ्या गटाने शहरातील मुख्य वस्तीत असणाऱ्या दुकानांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली. यामध्ये दुकानासमोर लावलेले कॅमेरे, बोर्ड यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलं. झालेल्या या प्रकाराचा निषेध म्हणून सर्व व्यापारी बांधवांनी गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी परभणी शहरातील शिवाजी चौक या ठिकाणी एकत्र येऊन मोर्चा काढला. नंतर या व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि वरिष्ठ अधिकारी यांची भेट घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात आपली कैफियत मांडली. शहरात होणाऱ्या विविध आंदोलन आणि बंदला व्यापारी मोठ्या प्रमाणात सहकार्य करतो. असे असताना देखील दरवेळी व्यापारीच निशाण्यावर का असतो, याचा जाब देखील प्रशासनाला व्यापाऱ्यांनी यावेळी विचारला. स्पर्धेच्या युगात व्यापारी आज तग धरून आहे. असे असताना नासधूस करून जमावाचा काय फायदा झाला, असा संतप्त सवाल देखील व्यापाऱ्यांनी प्रशासनाला विचारला. जे नुकसान झाले आहे त्याची कोणत्याही प्रकारे आपण भरपाई करून द्यावी, अशी मागणी देखील व्यापारी महासंघाच्या वतीनं यावेळी करण्यात आली. या प्रसंगी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सूर्यकांत हाके, नितीन वट्टमवार, अशोक माटरा, संजय मंत्री, शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, सुभाषदादा जावळे, माजी नगरसेवक सुनील देशमुख आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हा कार्यालयात झालेल्या बैठकीमध्ये व्यापाऱ्यांनी आपल्या संतप्त भावना अशा शब्दात व्यक्त केल्या.
केलं असताना आमच्या सोबत आमच्या नासधूस केली, एवढे आमच्या दुकानमध्ये आमचा जो झालेला खर्च वगैरे जो आहे, जो की आमची ब्रँडिंग बोर्ड वगैरे कॅमेरे पूर्णपणे नासधूस केलेली आहे.
हॅलो हॅलो
हालाकी आमच्याकडून कालच्या बंदला कुठलाही अनुचित प्रकार आमच्याकडून व्यापाऱ्याकडून घडला नाही.
सर, व्यापारी कलेक्टर साहेबांकडे आहे. व्यापारी आहेत कलेक्टर साहेबांकडे.
आम्ही ज्या पद्धतीने सहकार्य करायला पाहिजे पूर्ण त्या पद्धतीने सहकार्य केलं, तरी पण आम्हीच का, आम्ही व्यापाऱ्याचा काय दोष आहे?
हो हो हो.
आता आमचं एकच म्हणणं आहे, की आम्हाला बाकी कुठल्याही घटनेची काही घेणं देणं नाहीये. आमचं जे नुकसान झालेलं आहे, आज तुम्हाला सांगतो, एवढं कॉम्पिटिशनच्या काळामध्ये व्यापारी आपल्या परभणीला बरोबर व्याज व्यापार नाहीये, बाजारपेठ बरोबर नाहीये. आम्ही आमच्या घरचे सगळे पैसे लावून, बँकेतले कर्ज काढून सर्व काही रस्त्यावर येऊन बसलो आणि आलेल्या सगळ्या रस्त्यावर आमच्या ह्या दुकानाला एवढी नासधूस करून त्यांना काय मिळालं? फक्त माझं व्यापारी महासंघाला म्हणजे व्यापारी महासंघाकडून आपल्याला एक विनंती आहे की बाबा आमचं जे झालेलं नुकसान आहे ते आम्हाला कुठल्याही पद्धतीमध्ये तुम्ही भरपाई करून द्यावी.
जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीस जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.